शकतो, कारण माझ्याकडे व्यापारी वर्ग जास्त आहे. आणि म्हणून तुम्ही जे सांगितलं की बावन्न हजार रुपयाची पट्टी K D Choudharyकडे लागते आणि शेजारी गेलो की छत्तीस हजाराची लागते.
आणि ती पट्टी माझ्याकडे प्रूफ आहे आता सध्या तुम्हाला दाखवायला. आणि त्याच्यानंतरची पट्टी सुद्धा बावन्न हजाराचीच लागते. म्हणजे मधल्या आठ दिवसामध्ये जेवढं मार्केट डाऊन झालं का, माल तुमच्याकडे जो आला तो त्याच्या खालचा होता आणि तो माल शेजाऱ्याकडे गेला तो एकदम त्याच्यापेक्षा टॉपचा माल होता. आणि अजून एक मी आता तुमच्याकडून अनुभवलं की आता ज्यावेळेस तुम्ही जे आपले लोणीवरून शेतकरी आले होते तांबे साहेब, त्यांचा माल एक खटी म्हणजे शंभर कॅरेट टाकले होते, परंतु त्याचा तोटा होईल म्हणून साठी तुम्ही त्याचे दोन वक्कल करायला लावले आणि शेतकऱ्याचा कुठं फायदा होईल, कसा फायदा होईल याच्यावरती तुम्ही खूप बारीक निरीक्षण करता आणि मार्गदर्शनही करता.
तांबे सर, हा गरज आहे, कारण आज शेतकरी म्हणून मी स्वतः शेती करतोय आणि शेती करताना मला अनुभव येतो की किती रक्त व्हावं लागतं, ओकावं लागते. चाळीस बेचाळीस त्रेचाळीस डिग्री सेल्सिअस मध्ये माझ्या शेतकऱ्याला काम करावं लागते आणि आम्ही इथे एसी मधून बसून तुमचे निर्णय घेणं योग्य नाही. त्यामुळे त्याच्या वेदना त्या शेतकऱ्याच्या त्या आडत्यापर्यंत असल्या पाहिजे. आणि म्हणून मी तुम्हाला हे विचारलं की आज ठीक आहे, काही लोकांना चुकीचे गैरसमज माझ्याबद्दल पसरवत असतील तरी शेवट ज्या झाडाला दगडी मारला जातात त्याच्यातनं काहीतरी आंबा असेल तरच दगड मारला जातं, तर भाबळीला दगडी मारलं जात नाहीये.
नाही.
त्यामुळे आता आंब्याचं फळ आहे, कुठंतरी दगड मारला जातो, तो चांगल्या ठिकाणीच मारला जाणार आहे. पण आपण योग्य ठिकाणी जर गेलो तर मला असं वाटतं की शेतकऱ्याला कुठेतरी न्याय मिळाल्यापासून कुणीही वंचित ठेवू शकत नाही. आणि त्यासाठी मी सांगतो, माल अजिबात आणू नका, पहिलं मोकळं सर्वे करा. हे मी जे वाक्य आजपर्यंत माझ्या हिस्ट्रीमध्ये वापरले ह्यासाठीच वापरलेलं आहे.
आणि आपली जी काय थोडीशी आता पाठीमागे आपण Rajasthan ला किंवा Gujrat ला गेलात, त्यामुळे तुम्हाला थोडंसं समजा इथं मार्केटचं आणि तिकडचं सगळं बघणं शक्य नव्हतं, त्याच्यामुळे लोकांमध्ये थोडीशी एक चुकीची अफवा फैलण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे लोक थोडेसे हे करतात.
गैरसा आज तसं जाणवलं आपल्याला इथं,
नाही, अजिबात नाही. आज म्हणजे एवढा माल होता आपल्याकडं तर म्हणजे आम्हाला बघून असं वाटलं नव्हतं की एवढा माल चालू झाला म्हणून.
पण आज तरीही मी आज शेतकऱ्यांना बऱ्याचशे जे फोन आले, अजून चार दिवस थांबा, थोडीशी मंदी हटू द्या, गडबड करू नका, पण ज्या वेळेस तुमचा माल खऱ्या अर्थानं काढायला आला तो रोखू पण नका. हे माझा अनेक लोकांना संदेश येतोय. कारण शेवट येऊ द्या, मंदी आहे, थोडं थांबा, थोडंसं पुढे जाऊ द्या. हे जे सद्यस्थितीमध्ये सांगतोय आणि शेतकऱ्यांचे दोन पैसे घडवतोय, त्यासाठी आज ही मुलाखत माझ्या पाहणाऱ्याला सुद्धा ही खूप गरजेची आहे. कारण माझे फोन तुम्हाला येत नाहीत, तुमचे फोन आलेलेच मी अटेंड करू शकत नाही. अशा परिस्थितीमध्ये असताना आज तीन चार बाजारपेठा म्हणजे आज Rajasthan मध्ये सुद्धा आज हजारो शेतकरी आपल्याला जोडले, Gujrat मध्ये हजारो शेतकरी जोडले, आज Nashik मध्ये हजारो, इथं लाखो शेतकरी पुणे डाळिंब यार्डला जोडलेले आहेत एवढ्या पंधरा वर्षामध्ये. तर मी नम्र आवाहन माझ्या सर्व शेतकरी बांधवांना तुमच्या वतीने करेल की तुम्हाला जो अनुभव आत्ता आला तसा अनुभव बऱ्याच जणांना येतोय. कारण माझ्याकडे कुठल्याही गाडीवाल्याला कमिशन नाही, हे मी आवर्जून सांगतो. का कमिशन आहे तुम्हाला?
नाही.
कारण हे सुद्धा गाडीवाले आहेत, कायम इथे येतात.
काय नाही.
कमिशन कधी तुम्ही मागितलं नाही आणि मी तुम्हाला दिलं नाही.
विषयच नाही तो, विषयच नाही कमिशन.
पण असेही गाडीवाले आहेत की जे शेतकऱ्याला चांगले न्याय देतात आणि म्हणून अशा शेतकऱ्यांना चांगला न्याय मिळतो.
चितळ मामा पण गाडीवालेच येतं, त्यांची पण नेहमी गाडी चालू असते आमच्या भागातून आणि सगळा माल हे तुमच्याकडेच म्हणजे शेतकऱ्यांना ते आव्हान करतात आणि विश्वास देतात.
विश्वास आम्हाला, म्हणजे हे घरात आल्यासारखं वाटतं इथं. बाहेर गेल्याला थोडं वेगळं वाटतं आणि इथं काहीतरी आपलं नुकसान होणार नाही आणि शेतकरी समाधानी होईल.
मग गाडीवाला, आज जो गाडीवाला आहे, तुमच्या घरी शेती आहे, तुम्ही शेतीत कष्ट करता म्हणून तुम्हाला ह्या वेदना ह्या होत असतात आणि शेतकऱ्याला तुम्ही न्याय देत असता.
हा.
असो, बऱ्यापैकी गाडीवाला सुद्धा आज समाधानानं इथं माल घेऊन येतोय आणि तुम्ही सांगितलं आज माल जास्त येऊन सुद्धा आज चांगल्या पद्धतीने तुम्हाला रेट मिळाला, तुम्ही समाधानी झाला आणि जुने शेतकरी, नवीन शेतकरी आणि आज माझ्याकडेच पहिल्यांदा तांबे जे शेतकरी आले त्यांनाही या पद्धतीने आज चांगला अनुभव वाटला. तर मला तांबे साहेब, आज तुमचा म्हणजे माझ्याशी संपर्क Nashik मार्केटशी पण आहे आणि पुणे मार्केटशी संबंध आला, तर आज तुम्ही Nashik आणि पुण्याकडे पाहताना तुमचा आजचा अनुभव काय होता?
नमस्कार, मी संदीप तांबे, मुक्काम पोस्ट लोणी प्रवरा, तालुका राहता, जिल्हा अहिल्यानगर. माझी डाळिंबाग हार्वेस्टिंगला असताना मी यूट्यूब चॅनल बघत असताना माझी आणि केडी परिवाराशी ओळख ही यूट्यूब माध्यम यूट्यूब चॅनलच्या माध्यमातूनच झाली. मी केडी सरांचे शेटचे व्हिडिओ बघत असताना त्यांचं आवर्जून सांगणं असं की तुम्ही अगोदर मोकळा चक्कर मारा मार्केटला आणि मार्केटची खरी परिस्थिती बघा आणि त्यानंतर माल विक्रीसाठी आणा. तर मी एक पंधरा दिवसापूर्वी आत्याचा आत्ते भाऊ आणि मी दोघंही मार्केटला येऊन गेलो. मार्केटमध्ये माल कसा पाहिजे पाहिजे आणि तो कसा विकला जातो, इथली प्रतवारी कशी, पेमेंटची सिस्टीम कशी, ही सगळी बघितली. मी दहा वर्षापासून डाळिंब शेतीमध्ये असल्यामुळे Nashik आणि आमच्या आसपास पण संगमनेर आता इकडे आहेच मार्केट, तर तिथले आणि इथले पारदर्शक, आमच्या तिकडे पण आहे पारदर्शकपणा, पण इथली सिस्टीम म्हणजे पद्धत खूप चांगली वाटली मला. त्यामुळं मग मी माल आणायचं इकडं K D Choudhari डाळिंब मार्केट यार्ड इथंच आणायचं ठरवलं होतं. मला Nashik मधलं अगोदर लिलाव झाल्यानंतर व्यापाऱ्याकडे माल देणं, पोच करणं आणि तिथं मालाची नासाडी करणं हे पटलं नव्हतं, म्हणून आम्ही इकडं पुण्याकडे माल आणायचं ठरवलं. आणि निश्चितच म्हणजे मी पुण्याला चक्कर इकडं K D Choudhary मार्केट यार्डला मारल्यानंतर त्याच्या चार दिवसांनी Nashik कडे पण मारला. माझा माल ज्या पद्धतीचा होता, इथं काय भाव जातो आणि तिथं काय भाव जातो यात मला तफावत वाटल्यामुळे मी पुण्यात माल आणला.
पुन्हा पुन्हा इथं आले.
हो.
परंतु आता योगाने आपण सुद्धा Nashik ला नाव ठेवण्यापेक्षा, आता Nashik शहराला नाव ठेवण्यापेक्षा तिथं प्रत्येक आडत्या हा वेगवेगळ्या रेटचा आहे. तिथं सुद्धा K D Choudhary आता व्यापाराला सुरुवात केलेली आहे दोन वर्षापासून. पण तिथल्या K D Choudhari Dalimb Yard प्रीमियम कृषी मार्केटमध्ये तिथला काय अनुभव तुम्ही घेतलाय मागल्या वर्षी?
नाही, मी पहिल्यांदाच माल आणला इथं.
ठीक आहे, मग तिथं Nashik ला आमच्याकडं
Nashik ला आम्हाला तर नव्वद किलोमीटर जवळच आहे.
आमच्याकडं आणलाय नाही.
नाही आणला आजपर्यंत.
मग आता मी हे शेतकऱ्यांना सांगेल की हा जो अनुभव पुण्यातच चांगला आहे असं अजिबात नाहीये. आता तुम्ही पुणे, Nashik, इंदापूर असे ह्याच्यापेक्षा कोणता आडत्या कोणत्या सिटीमध्ये कसा आहे हे शोधणं गरजेचं आहे. आणि हे माझं नेहमी नम्र आव्हान असतं की तुमच्या शेजारची मार्केट तपासा. आज यांनी Nashik च्या बद्दलची भावना व्यक्त केली, तळमळ व्यक्त केली की मी
Nashik ला आम्हाला तर नव्वद किलोमीटर जवळच आहे.
आमच्याकडे आणलाय नाही.
नाही आणला आजपर्यंत.
मग आता मी हे शेतकऱ्यांना सांगेल की हा जो अनुभव पुण्यातच चांगला आहे असं अजिबात नाहीये. आता तुम्ही पुणे, Nashik, इंदापूर असे ह्याच्यापेक्षा कोणता आडत्या कोणत्या सिटीमध्ये कसा आहे हे शोधणं गरजेचं आहे. आणि हे माझं नेहमी नम्र आव्हान असतं की तुमच्या शेजारची मार्केट तपासा. आज यांनी Nashik च्या बद्दलची भावना व्यक्त केली, तळमळ व्यक्त केली की मी माल निवडून घेऊन जातो, तिथे गेल्यानंतर परत व्यापाऱ्याकडे दिला जातो, व्यापाऱ्याकडे दिल्यानंतर पुन्हा वजनात कमी केलं जातं, भावात कमी झालं तर केलं जातं. त्या प्रत्येकाच्या ही पद्धती आहेत. पण शेवट पद्धती काय आहेत त्याच्यापेक्षा माझ्या शेतकऱ्याला पुढे न्याय मिळू शकतो आणि तो न्याय मिळताना शेतकरी ही डोळ्यासमोर ठेवलं आणि गाडीवाल्यांना सुद्धा कुठलाही त्रास नाही होणार. कारण आज आम्ही पाहिलं की गाडीवाल्यांची काही कॅरेट आजही माझ्या पुण्यामध्ये फळात पालेभाज्यात येतात आणि त्या गाडीवाल्याचीच कॅरेट अडकतात किंवा त्या शेतकऱ्याचीच कॅरेट अडकतात आणि त्याला चार चार पाच पाच वाजेपर्यंत थांबावं लागतं. पण पहिला देशामध्ये पहिला प्रकल्प आपण असा केला की स्वतःची कॅरेट आपण स्वतः घेतली, गाडीवाल्याला गाडीवाल्याची कॅरेट कदाचित ती शेतकऱ्याची असतील, गाडीवाल्याची असतील, त्याला तात्काळ मोकळी करून दिली. त्यामुळे ती गाडी रातोरात निघून जायला लागली, सकाळी निघून जायला लागली. आणि हा जो बदल घडला त्याची क्रांती झाली ही इथनं झाली पुण्यातनं. आणि हे पुणे तिथं काय उणे या उक्तीप्रमाणे आज पुण्याची पुण्याचा पॅटर्न आज Rajasthan, Gujrat आणि ऑल महाराष्ट्र आणि कर्नाटकपर्यंत पोहोचला, याचा मला सार्थ अभिमान आहे. आज तांबे साहेब असतील, त्यांनी त्यांचा अनुभव वेगवेगळ्या मार्केटचा सांगत असताना, वेगवेगळ्या मुलाखती प्रत्येकाने देत असताना इथं माझा फायदा हा का झाला, कसा झाला, हा शेवट प्रत्येकाचा फायदा होत असताना इथं बसता बसता तीन अनुभव वेगवेगळे ज्यावेळेस आपल्याला इथं पाहायला भेटले त्यावेळेस बावन्न हजाराची पट्टी आणि छत्तीस हजाराची पट्टी, परंतु ही छत्तीस हजार आणि म्हणजेच म्हणजे चौदा दोन सोळा हजार रुपयाचा फरक. सोळा हजार म्हणजे आज आपल्या जर एखादा मुलगा कामाला गेला तर दहा ते पंधरा हजारच रुपये त्याला मिळतात, त्याच्यापेक्षा जास्त मिळत नाही. आणि त्याच्यापेक्षा जास्त असेल तर मग जसं सरांना आता शासकीय नोकरी ह्याच्यामध्ये आता त्यांच्या ॲव्हरेज जास्त मिळू शकेल. मग सगळ्यांना शासकीय नोकऱ्या मिळतील गॅरंटी नाही, सगळ्यांना चांगल्या टॉपच्या लेवल नोकऱ्या मिळतील गॅरंटी नाही. पण आज मुलं शिकलेत त्यांना पंधरा ते वीस हजार रुपयातच काम करावं लागतं आणि मग एक निर्णय माझं जीवन बदलू शकतो. तसं माझे लाखो रुपयाचा फायदा हा एका निर्णयामुळे होतो. आज योगायोगानं आज महाराष्ट्रातला माल चालू होतोय आणि ह्या मुलाखती मी ह्यासाठीच प्रसारित करतोय की मधल्या काळात माझंही पुण्याकडे येणं खूप कमी होतं, परंतु आता सतत पुण्याकडे आणि Nashik कडे आणि महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांकडे लक्ष असेल या सीझनला आणि सतत सद्यस्थितीची माहिती मिळेल, सतत शेतकऱ्यांचे अनुभव आपल्याला पाहायला भेटतील आणि मग निर्णय घ्यायचा आहे, जाग्यावर मला माल विकायचा का मला मार्केटला न्यायचा, मग शेजारी न्यायचा का वेगळ्या आपल्या ठिकाणी असणाऱ्या शाखांना भेटी द्यायच्या, हे तुम्हाला ठरवायचे. परंतु आपल्याला फसायचं नाही, कारण हे वर्ष सुद्धा डोळ्यात तेल घालूनच माल विकण्याचं आहे, कारण या वर्षी सुद्धा कळी सेटिंग झालेली नाही आणि आपल्याला कोणी फसवत असेल मंदी होईल तर बिलकुल मंदी होणार नाही, कारण एक सात आठ दिवसाचा टप्पा जर ओलांडला तर Rajasthan चाही माल संपेल, Gujrat चाही माल संपेल आणि माझ्या शेतकऱ्याला कुणी फसवाय जर आलं तर फक्त K D Choudhary YouTube channel तपासा, दररोजची माहिती पहा आणि योग्य रेट वाटला जाग्यावर नक्की द्या, नाही योग्य वाटला तर नक्कीच आम्हाला भेट मोकळी द्यायला या आणि त्यानंतर ठरवा की आपलं या वर्षी किती पैसे करायचे. कदाचित या वर्षीचा रेट पुढच्या वर्षी मिळेल गॅरंटी नाही, कारण बागांचं प्रमाण वाढलेलं आहे, हौशे नवशे गवशे सगळे तयारीत आलेले आहेत, ते एक दोन वर्षात साईटला पण जातील, कारण डाळिंबाचे पैसे होतील म्हणून बरेच बागा लागलेले असतील ते साईटला जातील, पण खरा शेतकरी दहा दहा वर्ष वीस वीस वर्ष जो शेती करतोय त्याचे पैसे नक्कीच होतील. म्हणून ह्या मुलाखती ह्या आवर्जून तुमच्या मित्रपरिवारांना, नातेवाईकांना किंवा आपल्या हितचिंतकांना नक्की पाठवा आणि K D Choudhary ह्या युट्यूब चॅनलचा एक सदस्य या नात्यानं सबस्क्राईब करून तुम्ही सदस्यत्व मिळवा, एवढंच या निमित्तानं सर्व शेतकरी बांधवांना मी आवाहन करेल. धन्यवाद.